नमस्कार, मी संतोष पाठारे. तुम्ही जर कट्टर धार्मिक असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. माझी विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहावा, जेणेकरून आपण कोणत्या चुका करतो आणि आपले मतपरिवर्तन केव्हा होऊ शकते हे या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. प्रथम आपण कोणत्या धार्मिक व्यक्तीचे मतपरिवर्तन जवळजवळ अशक्य होते ते पाहूया. एक, ज्याची ओळखच धर्मावर उभी आहे, आयडेंटिटी फ्युजन. अशा व्यक्तींसाठी मी धार्मिक आहे नाही तर मी बरोबर माझा धर्म असतं. म्हणून श्रद्धेवर प्रश्न म्हणजे स्वतःच्या अस्तित्वावर हल्ला. अशा वेळी मेंदू तर्क वापरत नाही, संरक्षण म्हणजेच डिफेन्स मोडमध्ये जातो. आर्थिक ताण, सामाजिक अपमान, अस्तित्वाची भीती यामुळे त्याला धर्म हा एकमेव सुरक्षित आश्रय वाटतो. दोन, ज्याला धर्मातून सत्ता, प्रतिष्ठा किंवा फायदा मिळतो. उदाहरण, धर्मगुरू, कट्टर कार्यकर्ते, धार्मिक नेते यांच्यासाठी मतपरिवर्तन म्हणजे मानहानी, उपजीविकेचा धोका, समाजातून घसरण. म्हणून सत्यापेक्षा स्वार्थ जड ठरतो. तीन, जो भीतीवर श्रद्धा ठेवतो, फिअर बेस्ड बिलीफ. ज्याला वाटतं देव सोडला तर सर्व नष्ट होईल, प्रश्न विचारले तर शिक्षा होईल. भीती ही तर्काची शत्रू आहे, त्यामुळे भीतीत माणूस तर्क करणे सोडतो. अशा व्यक्तीला प्रश्न म्हणजे धोक्याची घंटा वाटते. चार, जो धर्माला नैतिकतेचा एकमेव स्रोत मानतो. अशी व्यक्ती म्हणते, देव नसेल तर माणूस वाईटच होईल. म्हणजे नास्तिक म्हणजे अनैतिक, प्रश्न विचारणं म्हणजे पाप. अशा चौकटीत संवादच अशक्य होतो. पाच, in group versus out group मानसिकता, जिथे आपण म्हणजे शुद्ध सत्य, ते म्हणजे चुकीचे, धोकादायक. ही चौकट तयार झाली की संवाद संपतो. तिथे बाहेरून आलेला कोणताही विचार आपोआप नाकारला जातो, द्वेष सुरू होतो. सहा, ज्याने आयुष्यभर एकच विचार केलाय. हा मुद्दा कठोर वाटेल पण महत्त्वाचा आहे. जे लोक बालपणात जे मिळालं तेच आयुष्यभर धरून बसतात, स्वतःचे विचार कधी तपासत नाही, त्यांच्यासाठी मतपरिवर्तन म्हणजे मी इतकी वर्ष चुकीचा होतो, जे स्वीकारणं फार अवघड असतं. महत्त्वाची मानसशास्त्रीय गोष्ट, अशा व्यक्तींसमोर पुरावे, तर्क, विज्ञान हे सगळं उलटं परिणाम देऊ शकतं, बॅकफायर इफेक्ट.
हे सर्व गुण एकत्र आले की मतपरिवर्तन जवळजवळ बंद होतं व अशी व्यक्ती धार्मिक तर बनतेच, पण ती कट्टर धार्मिकतेकडेही वळते. आणखीही काही घटक आहेत ज्यामुळे माणूस कट्टर धार्मिकतेकडे वळतो, ते पुढीलप्रमाणे. एक, सतत एकाच प्रकारचा संदेश, सोशल मीडिया, प्रवचन, व्हॉट्सअप युनिव्हर्स, जिथे एकच कथा, एकच शत्रू, एकच सत्य आणि इको चेंबर तयार झालेले असते. दोन, स्वतःचा त्याग बरोबर पुण्य. जेव्हा प्रश्न विचारणं बरोबर पाप आणि वेदना सहन करणं बरोबर पुण्य असं शिकवलं जाते, तेव्हा व्यक्ती स्वतःलाच नष्ट करायला तयार होते. इथपर्यंत आपण व्यक्तीचे मतपरिवर्तन बंद होऊन तो कसा कट्टर धार्मिकतेकडे वळतो हे पाहिले. मग अशा व्यक्तींचे मतपरिवर्तन शक्य आहे का ते पाहूया. मतपरिवर्तन कठीण आहे, पण पूर्णपणे अशक्य नाही. मतपरिवर्तन हे तर्काने नाही तर नात्याने परिवर्तन होते. ते कसे होऊ शकते ते आता आपण पाहूया. एक, जेव्हा ओळखीला पर्याय मिळतो. जर माणसाला धर्माशिवायही मान, स्वीकार, सन्मान मिळू लागला तर कट्टरता सैल होते. दोन, जेव्हा अनुभव श्रद्धेला विरोध करतो. उदाहरणार्थ, शत्रू मानलेले लोक मानवी निघतात, स्वतःच्या गटाकडूनच अन्याय होतो. हा कॉग्निटिव्ह डिसोनन्सचा क्षण असतो. तीन, सुरक्षित प्रश्न विचारण्याची जागा मिळाली की जिथे अपमान नाही, बहिष्कार नाही, देशद्रोही किंवा नास्तिक हा ठपका नाही, तिथे प्रश्न उगवतात. चार, करुणेचा अनुभव. संशोधन सांगतं, कट्टरता तुटण्याचं सर्वात प्रभावी साधन म्हणजे मानवी संपर्क. द्वेषाला तर्क हरवत नाही, माणुसकी हरवते. अशा प्रकारे सुरक्षित व आदरयुक्त संवादातून थेट धर्मावर हल्ला न करता हिंसक किंवा द्वेषपूर्ण रूप कमी होऊन धार्मिक कट्टरता थोडी मवाळ होऊ शकते. कट्टर अंधभक्ती ही मेंदूची कमजोरी नाही, तर भीतीतून तयार झालेली ओळख आहे. जेव्हा धर्म ओळख बनतो तेव्हा माणूस हरवतो. जेव्हा माणूस दिसतो तेव्हा कट्टरता सैल होते. आता धर्म अंधश्रद्धा केव्हा बनते व राजकीय लोक त्याचा कसा फायदा घेतात ते पाहूया. जेव्हा विचार थांबतो तिथून अंधश्रद्धेला सुरुवात होते. जेव्हा प्रश्न विचारणं हे पाप समजले जाते, पुरावा हा अपमान, भीती हे नियंत्रणाचं साधन आणि याचाच अर्थ असा की अंधश्रद्धा म्हणजे श्रद्धा अधिक भीती वजा तर्क. उदाहरणार्थ, देव नाराज होईल, असं केलं नाही तर अनर्थ होईल, शंका घेतलीस तर शिक्षा. इथे माणूस स्वतःचा विचार इतरांच्या हातात देतो.
धर्माचा राजकीय वापर कसा होतो तर अशा धार्मिक लोकांच्या श्रद्धेचं शस्त्रात रूपांतर केलं जातं. राजकारणाला काय हवं असतं? मोठा गट, भावनिक निष्ठा, प्रश्न न विचारणारे लोक. अंधश्रद्धा यासाठी परफेक्ट इंधन असतंय. आणि ही साखळी कशी चालते ते टप्प्याटप्प्याने पाहूया. टप्पा एक, ओळख निर्माण. तू आधी अमुक धर्माचा आहेस. त्यामुळे माणसाची ओळख ही माणूस बनण्यापूर्वीच धार्मिक बनते. टप्पा दोन, भीती निर्माण. आपला धर्म धोक्यात आहे, ते आपल्याला नष्ट करतील. भीती आली की माणूस तर्क करणे बंद करतो, धर्माच्या बाबतीत जास्त भावनिक बनतो. टप्पा तीन, शत्रू ठरवणे. आपण विरुद्ध ते मधला संवाद नाहीसा. राजकारणातला शत्रू हवा असतो, धर्म तयार शत्रू देतो. टप्पा चार, प्रश्न विचारणाऱ्यांना गद्दार ठरवणे. धर्मद्रोही, देशद्रोही, नास्तिक एजंट यामुळे समाजात भीती पसरवली जाते. आणि अशा प्रकारे तो एक मानसशास्त्रीय खेळ बनतो. आणि त्यासाठी राजकीय धर्मवाद खालील गोष्टी वापरतो. कन्फर्मेशन बायस, जे पटते तेच दाखवणे. इको चेंबर्स, एकाच विचाराचं जग. भावनिक घोषवाक्य, तर्क न लागणारी भाषा. आणि या सर्व गोष्टीमुळे तथ्य हरतात, भावना जिंकतात. याचा गंभीर परिणाम काय होतो तर व्यक्ती पातळीवर स्वतंत्र विचार संपतो, नैतिकता गटासाठी मर्यादित होते. समाज पातळीवर ध्रुवीकरण, हिंसा, अल्पसंख्याकांचे अमानवीकरण. आणि राष्ट्र पातळीवर संविधान दुय्यम, नेता बरोबर धर्मरक्षक, प्रश्न बरोबर देशद्रोह. आणि या राजकीय पातळीवर धर्माच्या नावाने फायदे घेणाऱ्यांच्या तावडीतून बाहेर कसं पडायचं तर एक, धर्म वैयक्तिक ठेवा. आपले राज्य, राज्याचा कायदा आणि राज्याचे धोरण धर्मनिरपेक्ष असणे गरजेचे आहे. म्हणून श्रद्धा ही आपल्या मनात, घरातच ठेवावी, ती सार्वजनिक प्रदर्शित करू नये. दोन, प्रश्न विचारणं सामान्य करा, जसे की धार्मिक होणे हे कोणाच्या फायद्याचं आहे? कारण हा प्रश्न अंधश्रद्धेचा शत्रू आहे. तीन, माणूस म्हणून स्वतःची ओळख निर्माण करा. धर्म, जात, राष्ट्र यांच्या आधी आपण माणूस आहोत हे स्पष्ट करा. शेवटी निष्कर्ष काय निघतो तर धर्म माणसाला अर्थ देतो, अंधश्रद्धा माणसाचा विचार हिरावते. राजकारण त्या अंधश्रद्धेचा वापर करून सत्ता मिळवते. धर्म धोकादायक नाही, परंतु धर्माचा वापर धोकादायक आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.